नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर लाडकी बहीण योजनेसाठी 45,000 कोटीची तरतूद याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता या लाडकी बहीण योजनेसाठी 45,000 कोटीची तरतूद कशा पद्धतीने आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, लाडकी बहीण योजनेसाठी 45,000 कोटीची तरतूद. पहा, 6.5 लाख कोटीचा राज्यात अर्थसंकल्प असून यात महिलांना सक्षम बनवण्यासाठी लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. यासाठी अर्थसंकल्पात 45,000 कोटी रुपयाची तरतूद करण्यात आल्याचे प्रतिपादन उपमुख्यमंत्री माननीय श्री अजित पवार यांनी केले. तसेच महायुती सरकारने जनतेच्या हितासाठी सुरू केलेल्या योजना अविरतपणे सुरूच राहतील असा विश्वास या ठिकाणी व्यक्त केला आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने काढण्यात आलेल्या जनसन्मान यात्रेत येथील बाजार समिती परिसरात लाडकी बहीण संवाद मेळावा झाला. यावेळी ते बोलत होते. मंत्री छगन भुजबळ, प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे, रुपाली चाकणकर, सूरज चव्हाण, माजी खासदार समीर भुजबळ आदी व्यासपीठावर उपस्थित होते. बघा, मंत्री काय म्हणाले. मंत्री पवार म्हणाले की महायुती सरकार हे महिलांना योजनांच्या माध्यमातून लाभ मिळवून देत सक्षम करण्याचा प्रयत्न करीत आहे. त्यामुळे जनतेची शक्ती आमच्या पाठीशी उभी आहे आणि जनतेचे या पाठबळावरच जनसन्मान यात्रा सुरू केली आहे. तसेच लाडकी बहीण योजनेच्या पहिल्या 2 महिन्याचे पैसे देण्यासाठी 6,000 कोटी रुपयाची फाईल माझ्यासमोर आली. त्यावेळी महिलांच्या चेहऱ्यावरील आनंद बघून आपण त्यावर तत्काळ स्वाक्षरी केली. विरोधक ही योजना पुढे चालणार नसल्याचे सांगत आहेत, मात्र महायुतीचे सरकार आल्यास ही योजना पुढील 5 वर्ष सुरू ठेवण्याचा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे. तसेच सर्व जाती धर्मांना न्याय देण्याचे काम महायुती सरकार करत असल्याचे सांगितले. बघा, तसेच नाशिकला या ठिकाणी पिण्याचे पाण्याचे सर्व जाती धर्मांना न्याय देण्याचे काम केले. नाशिकला पिण्याच्या पाण्यासाठी किकवी प्रकल्पाला मंजुरी देणार असल्याचेही त्यांनी त्यावेळी सांगितले. यावेळी डॉक्टर वैशाली पवार, ऐश्वर्या जगताप यांनी मनोगत व्यक्त केले आणि सभेच्या प्रारंभी उपमुख्यमंत्री अजित पवार यांना चांदीची राखी भेट देत महिलांनी औक्षण केले.
यावेळी विष्णुपंत म्हैसधुने, पंढरीनाथ थोरे, सभापती बाळासाहेब क्षीरसागर, वसंत पवार, भाऊसाहेब भवर, प्रेरणा बलकवडे, ज्ञानेश्वर जगताप, गणेश डोमाडे, सरपंच सचिन दरेकर आदी या ठिकाणी उपस्थित होते. बघा, एकूणच अशा पद्धतीने या लाडकी बहीण योजनेसाठी 45,000 कोटीची तरतूद कशा पद्धतीने करण्यात आलेला आहे व उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र महिलांना योजनेचे प्रमाणपत्र प्रदान करताना ही महत्त्वपूर्ण अशी अपडेट या ठिकाणी संपूर्णपणे तुमच्यासमोर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.